राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आमचे उमेदवार नगराध्यक्षाचे परवीन खलील कुरेशी यांना जे एक नंबर मशीनवर हे मशीनवर एक नंबर हे दिलं होतं, अप्रूव्ह केलं होतं. आज अचानक आम्हाला बोलवण्यात आलं आणि ते चिन्ह दोन नंबरला करण्यात आलं. गेल्या आठवडाभर आम्ही हे चिन्ह पहिल्या नंबरला असल्यामुळं आम्ही पॉम्पलेट असू द्या, बॅनर्स असू द्या किंवा डेमो मशीन जे आहेत आपण की मतदान कसं करायचं ह्याच्यावर सुद्धा आम्ही तेच हे करत होतो. अचानक अशी काय प्रोसिजर त्यांनी आणली नवीन की एकदमच आमचं दोन नंबरला आलं. त्याच्याबद्दल आम्ही आता ऑफिसरला भेटलो, त्यांच्याकडनं लेखी घ्यायला लागलो आणि लेखी घेतल्यानंतर आम्ही नक्कीच कोर्टात जाणार आहे आणि ही प्रक्रिया पूर्णच या प्रक्रियेला स्थगिती द्यावी, कारण इतका घोळ आहे आणि कशामुळं कुणाचा हेतू ह्याच्यात अडलाय हे आम्हाला समजत नाही की अचानक उद्या खरं तर तीस उद्या प्रचार बंद होणार होता, आज हे सकाळी बोलवतेत आम्हाला आणि डायरेक्टली म्हणतात की तुमचं चिन्ह व एक नंबरहून दोन नंबरवर आलं. तर हे अतिशय लोकशाहीला घातक आहे. आपण बघतो इतक्या वर्ष प्रोसिजर इतक्या बदल कधीच होत नसतो, परंतु एक दिवस प्रचाराला राहिलाय आणि हे सकाळी येऊन सांगतायत की आमचं एक नंबरहून दोन नंबरवर आलंय. तर आम्ही आता लिखित मागवलेलं आहे आणि आम्ही नक्कीच कोर्टात न्याय मागणार आहे, उच्च न्यायालयात न्याय न्याय मागणार आहे.
आम्हाला पहिलं कळवलंय की यांनी तुमचं बटन एक नंबरला आलेलं आहे आणि नंतर म्हणजे आज बोलवून बोलतात की बाबा हे दोन नंबरला. आणि कारण काय झालंय, सत्ताधाऱ्याच्या दबावामुळं हे लोक जे तर घाबरलेत, सत्ताधारी लोक घाबरलेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला असं घाबरलेत की फक्त आता अं, नगराध्यक्ष बटनामुळंच पूर्ण चेंज करत आलाय त्यांना. आणि चेंज केलं तर असं केलं, क नुसार जर घेतलं तर के नुसार घेतलं तर कुरेशी परवीनच यायला पाहिजे. तरी पण त्यांनी काय केले, नेहा काकडे लिहिलंय, हे चुकीचं आहे आणि ह्याच्यासाठी आम्ही न्याय दाद मागणार आहोत.